नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि सुरुवातीला जो गोरा आपण पाहताय, हे गोरा हरिभाऊ गवगवे यांचा आहे. तर राळेगाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणचा हा गोरा आहे आणि अतिशय सुंदर कामाला चालू असलेला गोरा. गोऱ्याची किंमत बावन्न चाळीस हजार रुपये सांगितली आहे. तर हरिभाऊचा मोबाईल नंबर आपण इथे दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण त्या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. सुंदर गोरा आहे, सर्व कामाला लावून दिला जाईल. त्याच्यानंतर हे समोर जे जोडी तुम्ही पाहताय, चार जाती गोरे आहे, मोऱ्या मोरे आहेत दोन्ही. तर हे गोरे जे आहेत हे संतोष भाऊ दवणे यांच्याकडचे गोरे आहे. सर्व कामाला गोरे लावून दिले जाईल. संतोष भाऊचा जे ॲड्रेस आहे ते वनवारला, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणाहून हे गोरे आपल्यापर्यंत आलेले आहेत. आणि या गोऱ्याची जी किंमत आहे ते संतोष भाऊनं ठेवलेली आहे पासष्ट हजार रुपये. चार जाती गोरे आहेत, सर्व कामाला लावून दिले जाईल. तर जर आपल्याला ही गोरे आवडले तर संतोष भाऊच्या नंबरवर कॉल करून या गोऱ्याचा व्यवहार करा. आणि याच्यानंतर आणखी एक जोडी आपल्याकडे आलेली आहे गोऱ्याचीच. तर हे जोडी जे आहे ते अनिल भाऊची आहे. अनिल भाऊ राहणार कोंडई, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. अतिशय सुंदर धामण्या रंगामधले गोरे आहे आणि या गोऱ्याची किंमत अनिल भाऊनं ठेवलेली आहे पंचावन्न हजार रुपये. दोन दाती गोरे आहे, कामाला सुरू आहे. तर अशा प्रकारच्या दोन जोड्या आणि एक सिंगल गोरा असे पाच बैल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेत. आणि या पाचपैकी कुठलाही बैल आपल्याला जर आवडला असेल तर संबंधित मालकाचा मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. आपण त्या नंबरवर कॉल करून त्या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि अशा प्रकारचे काही गोरे वासरं आपल्याकडे असतील विक्रीसाठी तर आपला मोबाईल नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. या नंबरवर आपण व्हिडिओ पाठवून आपण ते व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून कास्तकारापर्यंत पोहोचू शकतो. धन्यवाद.